नमस्कार, Super Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दुधीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा चटपटीत खुसखुशीत दुधीचे धपाटे. आज आपण पाहूया दुधीचे धपाटे कसे बनवायचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1.5 वाटी गव्हाचं पीठ, हे चाळून घ्यायचे. 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ. हे सर्व पीठ छान चाळून घ्यायचे. मी इथे मध्यम आकाराचा दुधी घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घेतला आहे. याचे दोन्ही साईड्स असे काढायचे आणि असे पातळ एकदम याची वरची साल काढून घ्यायची, जास्त दाबून काढायची नाही. आता आपण दुधी किसून घेऊया. आता हे आपण पिठात घालूया. यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, 2 मोठे चमचे तीळ, तीळ भाजून घेतलेले आहे, अर्धा चमचा ओवा हातावर असा क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर छान येतो. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. या स्टेजवर तुम्ही तिखट मीठ चेक करू शकता. मी इथे थोडंसं मीठ घालत आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचे. आता हे मळून झालंय, आपण धपाटे बनवूया. आता एका वाटीत पाणी घ्यायचंय आणि मी हे कापड पण ओलं करून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावून एक गोळा घेऊया. या कापडाला परत थोडंसं पाणी लावायचं आहे. कॉटनचाच कापड घ्यायचा आहे, तुम्ही कॉटनचा रुमालही घेऊ शकता, नाहीतर कापड तव्याला चिटकेल. आणि थालीपीठ किंवा धपाटं आपल्याला हे थापून घ्यायचे. हाताला थोडं थोडं पाणी लावत आणि ताट फिरवत आपल्याला सर्व बाजूंनी एकसारखं असं धपाटं थापून घ्यायचे. आता हे छान थापून झाले. यात आपण असे होल करून घेऊया.
मी तवा तापत ठेवलेला होता. आता आपण हे भाजून घेऊया. मी हे तूप घालून भाजणार आहे. तुम्ही तेल किंवा तूप काही वापरू शकता. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे. ह्याप्रमाणे मी धपाटा भाजून घेतलेला आहे. तुम्ही याप्रमाणे तीळ लावूनही धपाटा बनवू शकता. यामुळे दिसायला खूप सुंदर दिसेल आणि चवही छान लागेल. आता हे तव्यावर कसं टाकायचं, हे आपल्याला सर्वात आधी डाव्या हातावर घ्यायचे आणि कापड असा फोल्ड करायचा आहे. परत उजव्या हातावर घेऊन आपल्याला हे तव्यावर टाकायचं आहे आणि अलगद असा कापड काढून घ्यायचा आहे. दुधीचे धपाटे तयार आहेत. आता आपण हे सर्व करूया. मी हे लोणचं आणि दह्यासोबत सर्व केले आहे. माझी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.